राजर्षी शाहू महाविद्यालयामध्ये दरवर्षी अ, इन्सा समर फेलोशिपचे वर्कशॉप घेऊन विद्यार्थ्यांचं अगदी सुरुवातीला राईटअप तयार करून घेण्यापासून त्या विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली जाते आणि त्याला अप्लाय केलं जातं. आणि दरवर्षी मला सांगायला अभिमान वाटतो की दरवर्षी महाविद्यालयाचे दोन चार विद्यार्थी दरवर्षी अ, इन्सा समर फेलोशिपसाठी त्यांची निवड होत असते. यावर्षी परवाच याचा निकाल जाहीर झालेला आहे आणि मला सांगायला आनंद होतो की आमच्या बी एस सी सी एसच्या दोन विद्यार्थिनी, एक निकिता लोकरे आणि दुसरी अंजली मुसळे, या बी एस सी सेकंड इयरच्या मुली, त्यांची निवड इन्सा समर फेलोशिपसाठी झालेली. एक भारतातील एक अत्यंत प्रतिष्ठेची समजली जाणारी ही फेलोशिप आहे. भारतामधून कॉम्प्युटर सायन्स विभागामधून आत्तापर्यंत जवळपास दोनशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे आणि त्यामध्ये अगदी I I T, N I टीसारखे इन्स्टिट्यूटसुद्धा तिथले विद्यार्थी असतात आणि त्यामध्ये राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या या दोन मुलींची निवड झालेली आहे. त्याबद्दल निश्चितच आम्हाला त्यांचा अभिमान आहे. मी या दोन्ही मुलीचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.